आज आपण छानपैकी पटकन होणारी साध्या सोप्या पद्धतीनं वरणफळे आपण याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला आपण साहित्य बघूया. नमस्कार, आज आपण वरणफळं बघणार आहोत. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं वरणफळे कसे बनवायचे त्याची रेसिपी पाहणार आहोत. आणि जर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. आता बघा, इथं मी ही तुरीची डाळ आहे, ते मी जसं तुमची माणसं असतील घरामध्ये त्या पद्धतीने तुम्ही डाळ घ्यायची आणि ती अशी शिजवून घ्यायची. ह्याच्यामध्ये तेल, मीठ आणि हळद टाकलेलं. त्याच्यानंतर ही कणिक आहे, गव्हाचं पीठ, हे मी एकदम कठीण असं मळून ठेवलेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मी फोडणी देणार आहे ह्याला वरणाला. हां, तसंच हे बघा, आता प्रथम आपण याच्यामध्ये जिरं टाकायचं, त्याच्यानंतर मोहरी टाकायची, हलवू नका. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकायचा स्वच्छ धुतलेला, आणि हे लसूण खोबरं, मी लसूण खोबऱ्याची पेस्ट केली आहे. जर आलं असेल तर तुम्ही आलं टाकू शकता. हे बघा, सगळा मसाला मी टाकला आहे याच्यामध्ये. मोबाईल बघा, हे असं हलवून घ्यायचं, हे छानसं भाजून घ्यायचं. हे बघा, त्याच्यानंतर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार तिखट घालायची. तुमची जशी क्वांटिटी असेल, तुम्ही किती रस्सा करणार आहे त्या पद्धतीनं तुम्ही त्याच्यामध्ये तिखट टाकायचं. आता हे हलवून घ्यायचं, आता हे परतून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये हे वरण आहे ते मी आता ह्याच्यामध्ये घालणार आहे. असं तिथे धर तसं हलवू नको. हे बघा, त्याच्यामध्ये मी ओतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लागेल तसं पाणी ॲड करायचं. जेवढं तुम्हाला हे बनवायचं आहे, तुम्ही जेवढी कणिक घेतले त्याच्या 2 पट, त्याच्यापेक्षा डबल रस्सा ह्याच्यामध्ये घ्यायचा. जर तुम्हाला पातळ करायचा असेल तर जास्त रस्सा करायचा, जर मीडियम पाहिजे असेल तर कमी रस्सा ठेवायचा. कारण ज्यावेळेला आपण चकुल्या टाकणार करून त्यावेळेस त्या वरणफळामध्ये ते शिजतात, त्याच्यामुळे ते घट्ट येतं, त्याला रस्सा भरपूर लागतो.
हे बघा, असे गोळे करून घ्यायचे मोठमोठे हे असे, आणि हे पिठामध्ये बुडवून हे लाटून घ्यायचं. याची मोठी अशी गोल चपाती करायची. हे असं मीडियम आकारावरती असे चाकूने त्याचे काप करून घ्यायचे.
दोन्ही पायाला प्लास्टिक करणे, उचलून नेणे, संडासला बसवणे, तिथनं आणणे, शिजवून.
हे बघा, असे काप करायचे.
काय पर्यायच नाही त्याला. त्याशिवाय दुखणंच बरं होत नाही पायाच.
हे असे काप करून घ्यायचे. आपण जसे शंकरपाळ्याचे करतो तसंच, पण हे जरा मोठे करायचे आणि जरा लाथिंबी कमी पातळ लाटायची. आणि हा जो रस्सा होता आपण मगाशी केलेला, त्याला उकळी आणले मी. आता त्याच्यामध्ये ह्या सगळ्या मी अशा एक एक करून चकुल्या टाकणार ह्याच्यामध्ये. हे बघा, ह्या चकुल्या आपण त्याच्यामध्ये टाकायच्या. अशा मी हे बाकीचे जे गोळे आहेत त्या सगळ्या गोळ्यांचं मी अशा पद्धतीनं लाटून त्याचे काप करून घेणार आणि ह्या रश्श्यामध्ये टाकायचे.
कोथिंबीरच म्हणलं होतं आणायच्या वेळेस पोळ्या घालायला गेलं.
अशा पद्धतीनं जे मी लाथिंबी लाटलेली होती त्याचे काप केलेले होते ते ह्याच्यामध्ये सगळे टाकलेत. आणि हे असंच आपण 5 मिनटं उकळून द्यायचं आणि त्याच्यावरती झाकण घालायचं. हे 5 मिनटांना रेडी होणार. हे छानसं आपलं वरणफळं, ह्याला गावाकडं चकुले असं बोलतात, हे छानसं तयार आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर मला नक्की शेअर करा, नक्की मला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.